गड आला पण सिंह गेला, कोण होते tanaji malusare? tanaji malusare श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वात खास व्यक्ती होते. शिवाजी महाराजांना देखील त्यांच्यावर अत्यंत विश्वास होता. जे काम कोणाकडून शक्य होत नसेल ते केवळ तानाजीच करू शकतात याबाबत त्यांना पूर्णपणे खात्री होती. एकदा कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेला दिली होती. तेव्हा तानाजीला ह्या जबाबदारी समजली तेव्हा ते स्वतःच्या मुलाच्या लग्नाच्या तयारीत होते. महाराजांचा संदेश मिळता क्षणी तानाजींना जाणवले की निश्चितच काही महत्त्वाचं काम असावं. तानाजी तयारी अर्धवट सोडून स्वराज्यासाठी आपल्या कामाला प्राधान्य देत महाराजांसमक्ष प्रस्तुत झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले की आता कोंढाणा किल्ला जिंकणे मनाची गोष्ट झाली असून जग हसाई होता कामा नये. तेव्हा तानाजींनी चौक्या पहारे व पहारे व अतिशय कडेकोट बंदोबस्त असलेला व उदयभानासारखा पराक्रमी किल्लेदार असलेला कोंढाणा किल्ला ताब्यात घेण्याचा विडा उचलला. कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी आपल्या तुकडीबरोबर निघाले. आधी लगीन कोंढाण्याचे मग लगीन रायबाचे हे त्यांचे शब्द इतिहासात प्रसिद्ध पावले आहे. गडावरील किल्लेदार उदयभान राठोड एक शूर माणूस होता आणि त्यांच्या हाताखाली सुमारे दीड हजार माणसांची फौज होती. रात्र tanaji malusare यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेले मराठा गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचले. ती भयान काळोखी रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे शत्रूच्या मनी न येणारा प्रचंड असा द्रोणगिरीचा कडा. रात्रीची काळीकुट्ट वेळ. पाचशे सैनिकांबरोबर हा कडा चढून त्यांनी सिंहगडावर हल्ला केला. कोंढाणा किल्ल्याच्या तुकडीला कळून न देता किल्ला दिवसा चढणे असह्य होते. तानाजींनी गडाच्या मागच्या बाजूने आपल्या घोरपडीला वर पाठवले. तिच्या तिच्या शेपटीला दोर बांधला होता. मावळे त्या दोरीला चढून पकडून वर चढले चढले गेले. अचानक हल्ला करून त्यांनी तेथील सैन्या सैन्याला कात्रीत पकडले आणि अखेरच्या श्वासापर्यंत लढाई कर करून त्यांनी हा किल्ला जिंकण्याचे प्रयत्न केले. शत्रूंशी बेभान लढताना तानाजीच्या हाता तानाजीच्या हातातील ढाल पडल्यावरही त्या डाव्या हातावर स्वतः डाव्या हातावर घाव घेत उदयन बाणाला निश्चित पाडूनच स्वतःचे प्राण तानाजी तानाजींनी सोडले. मात्र त्यांच्या मागून सूर्याजी मालुसरे आणि शेलारामामा यांनी नेतृत्व करून हा किल्ला काबीज गडावरील गवताच्या गंजा पेटवून किल्ला जिंकवला जिंकवला गेल्याचा इशारा राजांना राजगडावरती दिला गेला होता. ही घटना चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी घडली होती. तिथे झालेल्या अटीतटीच्या लढाईत तानाजींना त्यांच्या प्राणांची आहुती द्यावी लागली. हे दुसऱ्या दिवशी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना सिंहगडावर पोहोचले तेव्हा त्यांना समजले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. अत्यंत दुःख झालेल्या राजांनी तानाजीचे शव त्यांच्या उमरठे या गावी पाठवले. तानाजी गेले त्या जागेवर त्यांचा त्यांचा वीरगळ स्थापन करून एक सुंदर स्मारक उभे केले गेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.